हॅलो, नमस्कार, जय श्रीराम. माझं नाव हिमांशू संजय गुप्ता. मी आज जे काही आहे आपले सचिन सर यांच्या कृपेने आहे सगळं काही. यांनी आम्हाला साथ दिलं, सोबत दिली आणि एक खरं सांगू तर यांनी आम्हाला शिकवलं. ठीक आहे, यांच्याकडे मी 2 वर्षापासून आहो, पण यांनी आतापर्यंत माझ्याकडून पैसा म्हणजे सुरुवातमध्ये 1 महिना 2 महिना घेतला, पण यांनी माझी कंडिशन बघून माझ्याकडून एक पण पैसा नाही घेतला. मी फक्त पेपर शीटचे पैसे देत होतो, ते पण मी कमी देत होतो. कधी नाही राहिले त्यांनी असं पण नाही की मला पैसे मागितलं काही याच्यासाठी काही म्हटलं हे यांनी. आणि यांनी माझ्या सर्टिफिकेटपासून सगळं काही म्हणजे यांनी मला सांगितलं की इथे फॉर्म भर, मुंबईमध्ये फॉर्म नको भरू, नागपूरमध्ये फॉर्म भर. असं आज नागपूरमध्ये 5 मार्कांनी राहिलो आणि गडचिरोलीमध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे. आणि यांनी म्हणजे एकच खरं सांगू तर यांचं जे मॅथमॅटिक्स आहे खूप छान आहे. ते मॅथमॅटिक्स ट्रिक आहे. मी पहिले फास्ट ट्रॅकमधून अभ्यास करत होतो, पण यांची जी ट्रिक आहे ते फास्ट ट्रॅक तुम्ही एकदा यांच्या क्लासमध्ये क्लास लावून बघा, यांच्या मॅथमॅटिक्सची ट्रिक बघा, जे ट्रिक सांगतात आणि त्यानंतर फास्ट ट्रॅकमधून अभ्यास करतात. मला स्वतः माहीत पडलं की फास्ट ट्रॅकपेक्षा या सरांची ट्रिक खूप छान महत्त्वाची आहे. आणि माझ्या जीवनामध्ये एक खरं सांगू तर एक गुरु म्हणून आणि खासकर मित्र म्हणून या सरांचा खूप मोठा साथ आहे. मी दोन गोष्टी बोलू.
माझं नाव नेहा उत्तम दत्ता. मी आधी तर घरीच स्टडी करायची. मी जेव्हा माझी मागची भरती झाली तसंच माझ्या ग्राउंडच्या सरांनी म्हटलं होतं की तू क्लास लाव बा, कारण फक्त फिजिकली होणार नाही. तर मी ह्या सरांकडे, सचिन सरांकडे क्लासमध्ये आली. त्यांच्यामुळे तर म्हणजे एक माझा स्टार्टिंग म्हणजे यांच्याच क्लासमधून झालं, कारण की याच्या आधी मी कुठे क्लास केलेली नव्हती. माझा आधी फक्त 40-45चा पेपर होता. मग यांच्याकडे क्लास स्टार्ट केली तर माझा पेपर हळूहळू वाढू लागला. आणि मेन म्हणजे मी आज जे मी लागली फक्त यांच्यामुळे, कारण की म्हणजे यांनी मला EWS बनवण्यामध्ये इतकी हेल्प केली. हे स्वतः म्हणजे मला स्वतः घेऊन गेले EWSसाठी, माझ्यासाठी घुमले. म्हणजे आज जे EWS बनला त्यामुळेच मी आज लागली आहे, नाहीतर ओपन कॅटेगरीतून तर माझं लागणं खूप कठीणच होतं. तर सर खूप thank you, तुम्ही माझ्यासोबत आले आणि EWS बनवण्यात हेल्प केली, तर मी आज या इथे उभी आहे तुमच्यामुळे. तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
आणि सर आमचा सन्मान करणार होते, पण आमची एवढी लायकी नाही की आमचा सन्मान झाला पाहिजे. कारण माहित आहे का, शिष्याचे गुरुमुळे होते. ठीक आहे.
प्रत्येक गुरु शिष्यांचे सन्मान करतात, पण एक ते वेगळीच मजा राहते की आपण शिष्य सरांचे.
सर नाही लागले, पण सरांनी खूप साऱ्या लोकांना लावलं, खूप साऱ्या लोकांनी सरांना लावलं.
हो.
आम्ही लागले म्हणजे सर लागले, गोष्ट खतम.
हां, बस.
ठीक आहे. आणि सरांनी आम्हाला एवढी पॉझिटिव्ह एनर्जी ठेवून दिलेली आहे नेहमी. आम्ही निगेटिव्ह जात होतो, म्हणजे असं वाटत होतं की भरती सोडून देऊ, लागणार नाही, एक तो ओपनमध्ये येतो असं तसं, आणि एवढे कॉम्पिटिशन आहे, मारून आहे. पण सरांनी नेहमी आम्हाला पॉझिटिव्ह केला, आम्हाला नेहमी सांगितलं नाही बाबा काही नाही, होते होते एक वर्ष. आणि सरांनी म्हटलं होतं बाई यावर्षी होणार आणि यावर्षी नक्की माझं सिलेक्शन झालेलं आहे.
त्यासाठी thank you sir, तुम्ही एवढी हेल्प केली.
खूप खूप धन्यवाद सर. ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे.